नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत भारत देश महान या विषयावर सुंदर असा एक निबंध. चला तर मग सुरुवात करूया. भारत देश हा एक महान आणि सुंदर देश आहे. हा देश ऐतिहासिक, सांस्कृतिक, नैसर्गिक सौंदर्यदृष्ट्या खूप लोकप्रिय आहे. या देशात अनेक महान गायक, खेळाडू, कलाकार आहेत. अनेक प्रकारच्या भाषा, विविध जाती धर्माचे लोक एकत्रित वास्तव्य करतात. भारताची परंपरा, इतिहास, महापुरुषांचा वारसा खूप महत्त्वाचा आणि अलौकिक आहे. देशाला लाभलेली नैसर्गिक संपत्ती, अनेक पर्वतरांगा, नद्या, समुद्रकिनारे, शेती या सुंदर गोष्टी समृद्ध बनवतात. विविध प्रकारचे सण, उत्सव, लोककला, नाट्यस्वरूप, प्रतिकृती सर्व प्रकारच्या समारंभात एकतेने सर्वजण सहभागी होतात. शिक्षण क्षेत्रात, विज्ञान, खेळ अशा अनेक भागात भारत प्रगतीपथावर आहे. तंत्रज्ञान विभागात अनेक संशोधन होत असून जागतिक स्तरावर एक वेगळी छबी पडली आहे. राजकीय दृष्टीने सक्षम असा देश हा प्रगतीपथावर अव्वल स्थानी टिकून ठेवण्यासाठी एकता, बंधुता, सर्व धर्म समभाव राखणे गरजेचे आहे. असा हा देश सर्व क्षेत्रात समृद्ध असून सर्वांना त्याचा खूप अभिमान आहे. धन्यवाद.